तर मित्रांनो, हा होता दिवस दुसरा. बसणी गावामध्येच आपला स्टे होता सागरच्या घरी, जसं मी आधी म्हणालेलो. आणि आधीचे व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर ते जरूर बघा. आणि सकाळच्या 6 वाजता आपण रविवारी उठलो आहे म्हणजे काहीतरी विशेष कारण असलंच पाहिजे. गावातला हा परिसर खूप सुंदर नीटनेटका बघायला मिळतो आहे. कौलारू घरं आणि इकडून जे निसर्गाचं वातावरण आपल्याला अनुभवायला मिळतं आहे ते खूप अलौकिक आहे. आदल्या दिवशी म्हणजे सॅटर्डेलाच आपण बऱ्यापैकी सगळे प्लेसेस कवर केले. खूप दमलेलो, मस्तपैकी रात्री आपण आमंत्रण हॉटेलला जेवण वगैरे केलं आणि विश्रांती घेऊन आता आपण गावात फेरफटका मारायला निघालो. आज कुठे कुठे फिरायचं सगळा प्लॅनिंग आपला रेडी होता, पण सगळ्यात पहिले म्हणजे हे इकडे एक्सप्लोअर करणं हा एक प्रायोरिटी देखील होती. हे बघा, आपण मॉर्निंग वॉकला आलो आहे आणि इतकं सुंदर वाटतं इकडे बघायला निसर्ग. हे बसणी गावामध्येच आपण शेत वगैरे सगळं बघू शकतो इकडे.
कोंबडे मुंबईत भरपूर आहेत ना, म्हणून कोण कोंबड्या काय ठेवत नाही. आता कोंबड्या भरपूर पिकात असायच्या.
खूपच लकीली आम्हाला फॉक्स दिसला, पण आम्हाला बघताच बरोबर तो बराच लांब असा पळत होता. जितकं होईल तितकं आपण झूम करण्याचा प्रयत्न केला आणि तो नेमकी जंगलामध्ये निघून गेला.
कोंबड्या, आता कोंबडी वगैरे असेल ना, हे बघ, असे पक्षी वगैरे पकडतो, कोंबड्या पकडतो.
आजकालच्या पिढीसाठी अतिशय फेमस कन्सेप्ट जो चालला आहे तो म्हणजे गाव. आणि आपण आता या गावामध्येच आपण थोडंसं आपलं वास्तव्य होतं, त्या निमित्ताने आपल्याला फिरायला एक्सप्लोअर करायला मिळालं, हे सौभाग्य. ते पण कोकणसारख्या ठिकाणी एवढ्या सुंदर निसर्गामध्ये.
मग जो कोणतरी बघता लाईट नाही त्यांच्याकडे.
हे बघा, या मुलीने सकाळी सकाळी आंबे गोळे केलेत. मस्त, very good, proud of you. <laughs> इकडे मस्त आहे.
कसे बा?
तू घेऊन का नाही गेला तिला?
बायकोसाठी आंबे आणले मी.
मी नाही आणले, मी आणले, नाही आणले.
<laughs>
अरे कहना क्या चाहते?
नाही, तिनेच आणले.
नाही, तू घेऊन का नाही गेला बीच वर तिला सकाळी?
चला, पण मी दिलेले फुलांचं पूर्ण वाटोळा केलं तिने. मी खूप धावत धावत गेलो आणि फुलं आणले, सगळं वाटोळा केला.
उंच नाही जमणार रे तुला.
हे बघा, आपला आंबा तोडायचा कार्यक्रम चाललाय सकाळ सकाळी.
कुणाला तोडायचंय?
नाही, घे तूच आता, काय घे दिव्या.
नाही नाही नाही, तो पडेल.
नाही, मला नाही जमणार एवढं वरती.
तोडायचंय कुणाला?
घे ना.
एवढं वरती नाही जमणार.
अगं बाळा, ट्राय करायचं, सुरुवातीला नाही जमत. You are strong girl.
बघा, मोटिवेशन दिलं जाते. आता दिव्या आंबे तोड.
तो नव्हे, तो तिकडे.
हे भाई, हा कैऱ्या तोडून आणतोय काय बाहेर? तू रेने दे.
कुठे?
तो तो बघ, दिसतोय. हा, तो बघ, हा.
बरोबर, घे घे घे.
मध्ये घे पूर्ण. नाही नाही, आतमध्ये जाऊ दे, आतमध्ये आतमध्ये जाऊ द्यायचं.
एक नंबर. तो आंबा मिस पाडला शेवटी. आणि आपण बसनी गावातूनच एक शॉर्टकट आहे, तिकडून आरेवारे बीचला इथे येऊन पोचलोय.
माझा आवाज येतो समुद्राचा.
मस्त. खरं तर हा शूट तिसऱ्या दिवसाचा आहे. आम्ही तिसऱ्या दिवशी आरामात उठून मस्तपैकी बीचवरती गेलो, आंघोळ वगैरे केली. पण मी म्हटलं हे एवढे 1-2 मिनिटाचे शॉर्ट्स आहेत ते आपण याच क्लिपमध्ये टाकूया, कारण की आपण बसनीचं कंटिन्युएशन करण्याचा प्रयत्न केला आहे. तर सगळ्यात मस्त गोष्ट म्हणजे इकडे आरेवारे बीच एकदम कनेक्टेड आहे. तुम्हाला जेव्हा पटेल तुम्ही तेव्हा जाऊ शकता आणि पूर्णपणे स्वच्छ समुद्र किनाऱ्याचा अनुभव इकडे घेऊ शकता. पूर्ण क्लीन आणि प्रायव्हेट बीच म्हणायला हरकत नाही, एवढा क्लीन आहे आरंबोळ बीच सारखंच.
हे काय आहे?
हा कट्स दाखव माने.
Do you know you're supposed to work out your lower body, too?
हा तिसरा पार्ट आहे प्लेलिस्टचा, जो की कोकणची ट्रिप आहे आपली आणि तिचा प्लेलिस्टचा तिसरा भाग. तर आपण आलो आहे मस्तपैकी, काल भरपूर फिरलो आहे दिवसभर, फिरफिर झाली आपली. एंडला मस्त आमंत्रण हॉटेलमध्ये जेवण वगैरे करून मस्त निवांत झोप काढली. इकडे आपण आहोत सागरच्या घरी, मस्त विश्रांती वगैरे झाली आपली. आणि आता जो मुख्य प्लॅन होता तो म्हणजे गणपतीपुळेचा पहिल्या दिवसाचा, तो आपण स्किप करून दुसऱ्यावरती टाकला होता, तो आता एक्झिक्यूट करू. आता आपण निघालो आहे ते म्हणजे गणपतीपुळेला जाण्यासाठी आणि जे उरलेले लोकेशन्स आहेत ते देखील आपण कवर करू. जे जयगड फोर्ट वगैरे आहे ते देखील इकडे कवर करण्याचा प्रयत्न करूया आपण. तर आणि सेम सोबत आपल्या सेम मंडळी आहे, सगळे मित्रमंडळी. तर मग आणि तुम्ही जर आधीचे व्हिडिओ नसतील बघितले ते सुद्धा बघा. गणपतीपुळे साईडला जाणारे रस्ते अतिशय मक्खन आहेत, एकदम छान व्यवस्थित मेंटेन केलेले बघायला मिळालेत आणि सोबतच वाटेत जाताना आपल्याला खूप मेस्मरायझिंग व्ह्यूज असे बघायला मिळतात. शेवटी आम्ही आमचं मोह आवरू शकलो नाही आणि एका स्पॉटला बाजूला येऊन आपण गाडी थांबवली आणि इकडून समुद्राचे नजारे बघायला सुरुवात केली. खूप विहंगम असे दृश्य आपल्याला इकडे बघायला मिळत होते. स्वच्छ समुद्र, निळसर पाण्यात एकदम मस्त वाटत होतं सगळं. खाली काही लोक फोटोशूट वगैरे देखील करताना बघायला मिळत होते. मे बी ते दुसऱ्या मार्गाने केले असतील. आणि हा सगळा आरेवारेचाच किनारपट्टा आहे.
ठाणे यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. गणपतीपुळे येथे येणाऱ्या पर्यटक व भाविकांना ratnagiri जिल्हा पोलीस दल व जयगड सागरी पोलीस.
आणि आपण येऊन पोचलो म्हणजे आपल्या डेस्टिनेशनला, जे की गणपतीपुळे. आज संडे होता आणि त्यानिमित्ताने पर्यटकांची खूप गर्दी इकडे बघायला मिळाली. सकाळचे 9, 9:15 वाजलेले होते. त्या सुमाराससुद्धा जवळपास 1-2 तासांची लाईन लागलेली होती. मग काय, किती गर्दी असली तरी चालेल, आपल्याला तर लाईनमध्ये लागायचंच होतं, कारण की आपल्याला दर्शन घेणं हे अनिवार्यच आहे.
तर गणपतीपुळेला जर तुम्ही डायरेक्ट येत आहेत ratnagiriच्या ऐवजी तरीसुद्धा तुम्हाला इथे भरपूर सारे स्टे ऑप्शन्स इकडे मिळतील, जेवणाची वगैरे सोय मिळेल, कारण की या परिसरामध्ये खूप सारे हॉटेल्स इकडे आम्ही येताना पाहिले. चला आता येऊन पोचलो आपण गणपतीपुळेला आणि खूप जास्तच गर्दी आहे. रविवार आहे आज, तर मग गर्दी एक्सपेक्टेडच होती. सकाळचे 9:15 झालेत. सकाळचे 9:15 सुद्धा आम्हाला दुपारच्या 12 वाटायला लागलेले, इतकं कडाक्याचं ऊन आणि दमट वातावरण होतं. फॉर्च्युनेटली मंदिराची जी मॅनेजमेंट आहे ती सगळी व्यवस्थित वाटली आम्हाला, कारण की इतकी सगळी गर्दी असताना देखील सगळ्या भक्तांचे व्यवस्थित असे दर्शन देखील होत होते असं बघायला मिळालं. आणि इकडे आपली गँग एन्जॉय करताना रांगेत आहेत, एवढे दमलेत थकलेत, कालचा थकवा निघाला नाही बऱ्यापैकी, तरीसुद्धा आपण सगळे खुश आहोत हे बघू शकतोय. मंदिराच्या परिसरामध्ये शेड्स वगैरे केलेले पाहायला मिळत आहेत, पंखे आहेत, व्यवस्थित असं पाण्याची सोय देखील बघायला मिळते आणि सोबतच श्री गणेशाचे डिस्प्लेवरती आपण दर्शन देखील घेऊ शकतो. ही सगळी छान गोष्टी आम्हाला इथे वाटली. व इकडेच भजन वगैरे देखील चालू होते, ते देखील आपण बघितले. आणि आता आपण वळूया ते म्हणजे मंदिराची माहिती जाणून घेण्यासाठी. तर मित्रांनो, असं म्हटलं जातं की भारताच्या 8 दिशांमध्ये 8 द्वार देवता आहेत, त्यापैकी गणपतीपुळ्यातील ही देवता म्हणजे पश्चिम द्वार देवता. व ही सर्व माहिती जी आहे ती मुद्गल पुराणामध्ये मिळते. समुद्रापुढे पुळणीचे भव्य मैदान व त्या मैदानात श्री गणेशाचं व महास्थान असल्यामुळे या गावाला गणपतीपुळे असं म्हटलं जाऊ लागलं. येथील श्री गणेश हे स्वयंभू आहेत असं म्हटलं जातं. जवळपास 500 वर्षांपूर्वी बाळभटजी भिडे हे जे इथले या गावातले ब्राह्मण होते त्यांना साकार रूपाचा श्री गणेशाने दृष्टांत दिला व त्याच्यानंतर इथे ही मूर्ती प्रकट झाली असं म्हटलं जातं. इथे मूषक राजांच्या कानामध्ये काही मागणी केली तर स्वतः श्री गणेश ती ऐकतात व भक्तांची इच्छा पूर्ण करतात असं देखील म्हटलं जातं.
हा काळ म्हणजे मुघलांचा काळ होता. त्यावेळेस भिडे नावाचे सदस्य या गावामध्ये राहत होते. त्यांच्या लाईफमध्ये बरेच पर्सनल प्रॉब्लेम्स होते, पण भिडे हे श्री गणेशाचे खूप चांगले भक्त होते. त्यांनी मनापासून देवाची उपासना केली व तपश्चर्या करून त्यांना एकदा दृष्टांत झाला व या दृष्टांतामध्ये स्वतः श्री गणेश सांगत होते की आगरगुळे या ठिकाणी मी भक्तांसाठी आलो आहे, इथेच तुम्ही माझी पूजा करा व तुमचे सगळे अडचणींपासून तुम्ही इथून मुक्त होऊ शकता. व काही दिवसांनी ते इथे आले व या ठिकाणी त्यांना ती मूर्ती सापडली आणि ही हुबेहूब त्यांच्या स्वप्नात आलेल्या मूर्तीप्रमाणेच दिसून आली व त्याच्यावरूनच त्यांना साक्षात्कार झाला. मंदिराचं निर्माण खूप सुंदर असं केलं गेलं आहे. बरंच नक्षीकाम इकडे पाहायला मिळतं व सोबतच जांभ्या दगडाचा उपयोग देखील इथे केलेला बघायला मिळतो. विविध देवतांची इथे मूर्ती देखील आपल्याला नक्षीकामामध्ये बघायला मिळते. श्री गणेशाचे व्हिडिओज आणि फोटोज काढायला सक्त मनाई होती, म्हणून गर्भगृहामधून आपण काही फोटोज वगैरे घेतले नाही, पण जे डिस्प्ले होतं त्या डिस्प्लेवरूनच थोडीशी व्हिडिओ आपण घेतली. असं म्हटलं जातं की आधीच्या काळामध्ये समुद्राच्या लाटासुद्धा श्री गणेशाचं दर्शन घ्यायला यायच्या, कारण मंदिराचा परिसर हा बऱ्यापैकी ओपन होता. आता सगळं व्यवस्थित बांधकाम करून त्याच्यामध्ये चेंजेस आलेत. व याच बाजूने तुम्ही जाऊ शकतात ते म्हणजे गणपतीपुळे बीचवरती. तिकडे बरेच शॉपिंग पॉईंट्स देखील आहेत, तिकडून तुम्ही वस्तू वगैरे घेऊ शकतात आणि वॉटर स्पोर्ट्स देखील करू शकतात. मला बरेच सारे लोकेशन्स कवर करायचे होते, त्यामुळे आम्ही काय बीचवर जायचा निर्णय घेतला नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा व लोकांपर्यंत देखील शेअर करा. तर मित्रांनो, आपलं दर्शन झालं आहे गणपतीपुळे जे मेन मंदिराचं दर्शन झालं आहे देवाचं. आणि आता आपण निघालो आहे ते म्हणजे कोकण प्राचीन म्युझियमसाठी. बरीच गर्दी, एक तास लागला आम्हाला दर्शन घ्यायला. आणि लवकरच आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, त्याच्यामध्ये आपण प्राचीन कोकण आणि मॅजिक गार्डनला देखील कव्हर करूया.
आणि सकाळ होताच इथे नवऱ्याने बायकोला कामाला लावलेलं आहे, सॉरी बायकोने नवऱ्याला कामाला लावलेलं आहे.
हे काढ
हर फेस. अरे थोडंसं सॅड कर ना, हसतोय का?
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणपतीपुळेला आपण जाणार होतो, त्या ठिकाणी आता जातोय. नाही थांब, थोडासा एक असा व्ह्यू घेऊ, व्हिडिओ घेऊ असा नॉर्मल सगळे. आदिती.